एकदा एका मित्राने सहज विचारलं, "तुला आयुष्यात सगळ्यात मोठा आधार कोणाचा आहे?" मी क्षणाचाही विलंब न लावता उत्तर दिलं, "माझ्या पत्नीचा." तो हसला आणि म्हणाला, "हे असं रोमँटिक उत्तर नको रे, खरंच विचारून सांग." मी त्याच्याकडे पाहून शांत हसलो आणि म्हणालो, "रोमँटिक नाही, हे वास्तव आहे. जोडीदार फक्त प्रेमासाठी नसतो. आजकाल लग्न म्हणजे केवळ समारंभ, फोटोशूट आणि सोशल मीडियावर दाखवण्यासाठी असतो, असं वाटणाऱ्या लोकांची संख्या वाढतेय. पण लग्न हा एक सोहळा नसून एक प्रवास आहे. सुखदुःखाच्या क्षणात एकत्र राहण्याचा, अडचणींना तोंड देण्याचा आणि स्वप्न साकारण्याचा. असं नाही की प्रत्येक गोष्ट पत्नीनेच करावी, नवऱ्यानेच करावी. पण एकमेकांच्या स्वप्नांसाठी समर्पण करायला लागते. दोघांपैकी एक जण मागे हटला, डगमगला तर दुसऱ्याने आधार द्यायला हवा. ती नसती तर. माझा एक मित्र आहे, सचिन. मोठं करिअर करायचं होतं, पण त्याच्या पगारात घरखर्च, मुलांच्या शाळेच्या फी, आई-वडिलांची जबाबदारी, सगळं अवघड व्हायचं. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, "तू तुझं करिअर कर, मी नोकरी करेल." आणि खरोखर त्या बायकोने नोकरी करून संसार उभा ठेवला. काही वर्षांत सचिनने स्वतःचा व्यवसाय उभा केला, यश मिळवलं. पण त्याच्या त्या टप्प्यावर पोहोचण्यामागे बायकोचा मोठा हात होता. पण हे सगळं सगळ्यांनाच मिळतं का? दुर्दैवाने नाही. काही जोडपी स्पर्धकासारखी जगतात. तू एवढं कमावतोस, मी एवढं कमवते. कोणी ईर्ष्येने वागतात, तुला मिळालं, मला नाही. तर काही एकमेकांना समजून न घेता तुटून जातात. यशस्वी जोडप्याचं एक गुपित: जे जोडपं एकमेकांच्या स्वप्नांना आधार देतं, ते असामान्य यशस्वी होतं. पत्नीने नवऱ्याला आणि नवऱ्याने पत्नीला समजून घेतलं, पाठिंबा दिला, तर काहीही अशक्य नाही. म्हणूनच म्हणतो, जोडीदार हा केवळ नवरा किंवा बायको नसते. ती तुमच्या प्रवासातील सावली असते. सुखाच्या उन्हात शांतपणे राहणारी आणि दुःखाच्या पावसात छत्री बनणारी. कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.